अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, तिसरी माळा आहे. तर या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेची काय काय सेवा कराव्या, कोणत्या सेवा कराव्या किंवा आपल्या कुलदेवीसाठी आपल्या घरामध्ये कोणती पूजापाठ करावी, तर ती मी तुम्हाला आज सविस्तर या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बघा, आपली कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपली कुलदेवी आपल्या परिवाराचं, आपल्या कुळाचं रक्षण करते. मग आपल्या कुलदेवीसाठी या नवरात्रीमध्ये आपल्याकडून भरपूर साऱ्या सेवा झाल्याच पाहिजे. बघा, भरपूर साऱ्या तुम्हाला सेवा होत नसतील तर या सेवेपैकी तुम्ही कोणतीही सेवा तुमच्या घरामध्ये करू शकतात. आपल्या कुलाचं रक्षण करणाऱ्या आपल्या या कुलदेवीसाठी आपण काहीतरी सेवा केलीच पाहिजे. बघा, आता बऱ्याच घरामध्ये घटस्थापना झालेली आहे. कोणाच्या घरात घटस्थापना झालेली आहे तर कोणाच्या इकडे नसती, वेगवेगळ्या पद्धती असतात. मग तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असो किंवा नसो तरी पण तुम्ही या सेवा करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही देवघरासमोर बसून जिथं तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे बसून आसन टाकूनसुद्धा तुम्ही ही सेवा, यापैकी कोणत्याही सेवा करू शकतात. बघा, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी सर्व काही नांदावं यासाठी तुम्ही या सेवा अवश्य करा. आणि बघा, तुम्ही जर या सेवा मनोभावेने श्रद्धेने जर केल्या तर तुमच्या घरी सुख, शांती, समृद्धी सर्व काही नांदेल आणि तुमच्या घरावर माता लक्ष्मीची, आई भगवतीची आणि आपल्या कुलदेवतेची कृपा ही अखंड राहील आणि प्रत्येक अडचणीमध्ये, प्रत्येक सुखादुःखामध्ये ते आपल्यासोबतच असणार आहेत. तर चला तर मग आज आपण या 9 दिवसामध्ये, नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्या कुलदेवीसाठी कोणत्या सेवा करायच्या आहेत तर ते आपण जाणून घेऊया. तर बघा, आता सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. बघा, दुर्गा सप्तशतीचा पाठ बघा, बऱ्याच जण ताई नवरात्री सुरू झाल्यापासून या पाठाचं, दुर्गा सप्तशती पाठाचं पाठ चालू करत आहेत. बघा, तुम्ही या नवरात्रीमध्ये जर 14 पाठ केले तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी तसंच समाधान आणि आनंदही नांदेल. बघा, बऱ्याच कोणत्या ताईंना हे पाठ करणं शक्य असतं तर कोणत्या ताईंना हे पाठ करणं शक्य नसतं, तर त्यांच्यासाठीही काही सेवा सांगणार आहे. बघा, त्यासाठी तुम्ही सिद्ध कुंजिका स्रोत जो आहे तर तो तुम्ही 9 वेळेस म्हणू शकतात किंवा 11 वेळेस पठण करू शकतात किंवा 3 वेळेस पठण करू शकतात. जसं तुम्हाला वेळ मिळेल वेळेनुसार तुम्ही 9 वेळेस किंवा 11 वेळेस किंवा 3 वेळेससुद्धा सिद्ध कुंजिका स्रोताचं पठण करू शकतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दुर्गा पठण जर घरामध्ये त्रिकाळ जर तुम्ही केलं तर आपल्या घरातील वातावरण हे आनंदी प्रसन्न खूप छान असं आपल्या घरामध्ये आनंद पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतो. बघा आता दुर्गा स्तोत्राचं त्रिकाळ पठण करणं म्हणजे कसं, तर सकाळी, संध्याकाळी, दुपारी, म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ 3 टाईम जर तुम्ही या स्तोत्राचं पठण केलं तर बघा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. किंवा तुम्हाला त्रिकाळ जर ही सेवा करणं शक्य होत नसेल तर तुम्ही ही सेवा एक टाईम पण तुमच्या वेळेनुसार पण केली तरी चालते. त्याचबरोबर तुम्ही या 9 दिवसामध्ये आपल्या बघा तुमच्याकडे जरा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्ही कुमकुम अर्चनसुद्धा करू शकतात. बघा आता प्रत्येकाकडे श्रीयंत्र असेल असं नसतं, तर तुम्ही तुमच्याकडे समजा देवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही त्याच्यावरही कुमकुमार्चन करू शकतात. किंवा यापैकी काहीच नसेल तर तुम्ही देवी स्वरूपात तुम्ही सुपारीवरसुद्धा कुमकुमार्चन करू शकतात. जर श्रीयंत्र तुमच्याकडं असेलच, तुम्ही या 9 दिवसामध्ये दररोज श्रीयंत्रावर कुमकुमार्चन करा. म्हणजेच कुंकवाने आपल्याला आपल्या कुलदेवीला आंघोळ घालायची असते. तर याप्रमाणे सुद्धा तुम्ही या सेवा नवरात्रीमध्ये करू शकतात. बघा या सेवेने आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, तर ती सर्व काही नाहीशी होण्यास खूप मदत होते या सेवेने. त्याचबरोबर तुम्हाला जर समजा हे पण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही श्रीसुक्ताचं रोज पठण करून बघा. बघा बऱ्याच ताई नित्यसेवेमध्ये श्रीसुक्ताचं पठण दररोज करतात. मग आपल्याला तर दररोज करणं शक्य होत नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल तर त्यावेळेस तुम्ही श्रीसुक्ताचं पठण आवर्जून आपल्या घरामध्ये करा. त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये कन्यापूजन करू शकतात. बघा या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करण्याला खूप महत्त्व आहे. आपण कन्यापूजन करायचं, त्या कन्याला घरी बोलवायचं, त्यांची तामण घेऊन कन्याचे प्रत्येकाचे पाय धुवायचे, हळदी कुंकू लावायचं आणि जे काही आपल्याकडून त्यांना देणं शक्य होईल ते द्यायचं. तुम्हाला जर त्या कन्यांना तुम्हाला त्या जेवढ्या काही 9 कन्या असो, किती कन्या तुम्हाला शक्य होईल म्हणजे पूजा कन्यापूजन करणं, तितक्या कन्याला तुम्ही कन्यापूजन करू शकता, त्यांना जेवू घालू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं करू शकतात. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये हवन करू शकतात तुम्ही. बघा हवन करण्याला खूप महत्त्व आहे. तुम्हाला घरी जर हवन करणं शक्य नसेल तर बघा आता या नवरात्रीमध्ये कुठे मंदिरात करतात किंवा शक्यतो घरामध्ये हवन केलेलं खूप म्हणजे खूप चांगलं असतं. कारण आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही आपल्या घरातील बाहेरील बाधाचा आपल्या घरामध्ये जो प्रवेश झालेला असतो तर तो नाहीसा होतो आणि माता लक्ष्मीची, भगवती आईची आणि आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर सदैव राहते आणि ते आपलं रक्षण हे कायम करत असतात. त्याचबरोबर तुम्ही या नवरात्रीमध्ये तुम्हाला ज्या दिवशी जमेल त्या दिवशी आई भगवतीची, आपल्या कुलदेवतेची ओटी आवर्जून भरा. बघा, प्रत्येकाच्या कुलदेवी वेगवेगळ्या आहेत, प्रत्येकाची आई वेगवेगळी आहे. बघा, खरं बघायला गेले तर प्रत्येक आई, प्रत्येक कुलदेवी ही एकच, फक्त नावे वेगवेगळी आणि रूपं वेगवेगळी. एकच देवी असते पण नावं वेगवेगळी असतात आणि त्यांची रूपं वेगळी असतात. आपली कुलदेवी, आपली कुलस्वामिनीची या नवरात्रीमध्ये ओटी भरणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खणा नारळाने आपल्या आईची ओटी भरू शकतात. मग समजा तुमच्या जर घरी तुम्ही घरी देवघरात जर हे करायचं असेल तर देवघरात तुम्ही करू शकतात किंवा जर तुमच्या समजा गावामध्ये असो, सिटीमध्ये असो किंवा कुठेतरी देवीचं मंदिर असो तर तिथे मंदिरात जाऊनसुद्धा तुम्ही आईची ओटी भरू शकतात किंवा तुमचं जे मूळ गाव आहे त्या मूळ गावी जाऊन तिथे तुमच्या कुलदेवतेची, तुमच्या आईची ओटी या नवरात्रीमध्ये आवर्जून भरा. बघा, आपल्या आईचा हात, आपल्या कुलदेवीचा हात, आशीर्वाद आपल्या डोक्यावर सदैव राहावा, त्यांचा वास सदैव आपल्या घरामध्ये राहावा. कारण या 9 दिवसामध्ये आपली आई सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये, आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये नांदत असते आणि तिची सेवा होईल तितकं तुम्हाला या सेवा आवर्जून करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.